हा? रोजगार नाही भेटला.
रोजगार मिळाला पाहिजे.
मग
आपल्या इथचे
वाढली असती.
आपल्या
सर्वात जास्त नरखेडचे बेरोजगार तिथंच आहे.
इथंच आहे ना.
सर्वात जास्त बेरोजगारी नरखेडमध्ये आहे.
आज रोजगार नाही म्हणून लोक इथं काय करते सकाळी
हा. इथून लोक सकाळीपासून बाहेर जातात रोजगारासाठी.
आपल्या इथे शंभर पोरं जरी लागले शंभर
कंपनीची गरज आहे आणि अं, म्हणजे पोरा बारायला मजुरीची गरज.
मजुरीची गरज आहे ना.
तहसील आहे, दोन तहसीलमध्ये कमसे कम का नाही एक काटोल तहसीलमध्ये काहीतरी आपली एखादी कंपनी पाहिजे होती आणि अजून आपल्या नरखेड तहसीलमध्ये एखादी कंपनी पाहिजे होती. हे तरी अगरचे नाव केलं असतं तर त्याच्यासाठी थोडं चांगलं राहिलं असतं. आहे का नाही?
आपल्या पोराबाळाच्या शिक्षणाची इथं सोय नाही आहे.
काहीच केलं नाही. नाल्या रोड याच्यानं युवकाचं बरं होईन काय? हा, युवकासाठी तर हे संघर्ष करावंच लागते.
मेडिकल मध्ये
आता आमचं तर गेलं.
आम्हाला सांगा, आज जर आपल्या आपल्या इथं जर एखादं कॉलेज असतं तर आपल्या इथच्या पोरी कायले बाहेर शिकायला गेल्या असत्या?
आहे का नाही?
कायले त्याच्या मागे दहा हजार रुपये खर्च करायला लागले असते ना तुम्हाला? मला सांगा, दोन्ही पोरी आज तुमच्या नागपूर शिकत आहे.
नाही, बरोबर आहे. मग सांगा. तुम्हाला किती खर्च येत आहे?
पोरीच्या मागे सात हजार रुपयाचा खर्च आहे. मग पंधरा हजार रुपये तुम्हाला दर महिन्याला तिथं खर्च करायला लागणार.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
ते जर इथं असता इथंच असता तर त्या कायले आपल्याला बाहेर जायला लागलं असतं.
तुला तर सर्वच
मग चार लोक आपल्या तिथं येऊन किराणा राहिले असते.
निवड करावंच लागणार. काही का?
उलट आपला कुठेतरी
सर्व आपला पक्का विचार करून सगळ्या सर्व हे
इथं सोयच नाही ना. एवढे येतात ना आपले निवडून चालले जातात ना, आपल्याकडे तोंडच नाही दाखवत.
तुम्ही काय काटोल जरी म्हणत ना, काटोले जायला दोन तास लागते.
असं आहे ना. काटोल आपल्या इथं
दोन तास लागते.
काटोले जायला दोन तास लागते. तिथून बस फेऱ्या बरोबर नाहीये, त्याच्यामुळे म्हणजे तीन चार तास जाते असं आहे जवळपास.
इथं सोनोग्राफी नाही आहे नाशिकल्या कामासाठी वरुड, काटोल, नागपूर जावं लागते.
थेट लागे तुम्हाला नागपूर पाठवते.
इथं चांगल्या दवाखान्याची सोय हे करावं म्हणा.
ह्या गोष्टी कुठेतरी सुधारल्या पाहिजे.
काहीतरी परिवर्तन
एक्सरे, सिटी स्कॅन, M R I नाही हो, सरकारी असलं तर कमी भावात याच्यात होऊन जाते दरामध्ये.
आपल्याला योग्य जागी मतदान करायचं आहे, चांगला व्यक्ती निवडून आणायचा आहे आणि चांगला व्यक्ती
आणि गावातच होऊन जाते बा.
गावातही होऊन जाते.
चांगला व्यक्ती जर निवडून आला.
प्रत्येक बाई अ, गरोदर बाई सोनोग्राफीसाठी वरुडला नाही तर काटोला नाही तर नागपूरला जाते.
वरुडला. बरोबर.
सांगा.
हे सुविधा आपल्याला इथं पाहिजे.
त्यांना तर जरुरी आहे ना.
एवढी बेसिक सुविधा आहे ती.
एवढं आम्ही ठर आम्ही हे ठरून आहे, हे गोष्टी आम्ही न- इथंच करून घेऊ.
हो.
आम्ही इथंच करू.
याची वहिनी बाहेर.
पहा.